नमस्कार, मी संतोष नारायण पाटील, उपकृषी अधिकारी, करवीर 2, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मागील व्हिडिओमध्ये आपण महाविस्तार AI शेतकऱ्यांचा चाणक्य ह्या ॲप विषयी थोडक्यात माहिती घेतली, परंतु या व्हिडिओमध्ये आपणाला ते ॲप डाउनलोड कसे करायचे आणि ते वापरायचे कसे याविषयी आपणाला जाणून घ्यायचं आहे. सोपं आहे. तर मग याकरिता आपणाला पहिल्यांदा प्ले स्टोअरवर जावं लागेल. त्या ठिकाणी इंग्रजी अक्षरामध्ये MAHAVISTAR सुरुवातीलाच महाविस्तार AI app दिसेल, त्याला क्लिक करायचे. अत्यंत कमी MBचे ॲप असल्यामुळे लगेचच ते आपले डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर आपणाला ते ओपन करायचे आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपणाला नोंदणीसाठी येथे क्लिक करा या टॅबवर जायचं आहे आणि तिथे क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपणाला सुरुवातीला आपले नाव लिहायचे आहे. ते नाव कृपया इंग्रजीमधूनच लिहावे. आमचे मित्र आणि युवा शेतकरी राजकुमार पवार यांच्याकडे आपण ते डाउनलोड करण्यासाठी डेमो घेतलेला आहे. मोबाईल नंबर आपणाला पहिल्यांदा व्हेरीफाय म्हणजे सत्यापित करावा लागतो. त्यासाठी 30 सेकंदाचा अवधी असतो. त्यामध्ये 6 अंकी आपणाला एक नंबर येतो. तो एकतर आपण आपल्या मेसेजमधून कॉपी करू शकता किंवा टाईप करू शकता. तो देखील आपणाला व्हेरीफाय अर्थातच सत्यापित करायचा आहे. त्यानंतर आपण इथे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकताना एक काळजी घ्यायची आहे की अल्फा न्यूमेरिकल या फॉर्मॅटमध्येच तो टाकायचा आहे. म्हणजेच इंग्रजी आद्याक्षर एक सुरुवातीला घ्या, नंतर स्मॉल लेटर्स घ्या, त्यानंतर हॅशटॅग, @, डॉलर यापैकी एक चिन्ह आणि त्यानंतर नंबर्स असे किमान 8 शब्द तरी त्या पासवर्डमध्ये असावेत, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. एकदा आपण पासवर्ड टाकल्यानंतर तोच पासवर्ड पुन्हा आपण त्याची पुष्टी करण्यासाठी टाईप करायचा आहे. अर्थातच पासवर्ड योग्य टाकलाय की नाही हे आपल्याला या डोळ्यावरील बटनावर क्लिक करून सहज लक्षात येईल. त्याची पुष्टी केल्यानंतर जिल्हा निवडसाठी जायचं आहे. जो आपला जिल्हा आहे, आम्ही कोल्हापूर जिल्ह्याची निवड केलेली आहे आणि त्यामध्ये करवीर तालुक्याची निवड केलेली आहे आणि करवीर तालुक्याअंतर्गत महानगरपालिकेच्या क्षेत्रात शेतकरी राहत असल्यामुळे कोल्हापूर एमकॉर्प असा आम्ही निवडलेला आहे आणि ती माहिती जतन केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्या खात्याची नोंदणी पूर्ण झालेली आहे. यानंतर आपण पुन्हा एकदा आपला मोबाईल नंबर लॉग इन करण्यासाठी मुख्य टॅबवर वापरायचा आहे की जो आपण नोंदणीसाठी मागाशी वापरलेला होता तोच मोबाईल नंबर आपण इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर 6 अंकी कॅप्चा सत्यापित करायचा आहे आणि जो OTP आपणाला आलेला आहे तो देखील OTP आपण इथे कॉपी किंवा टाईप करून व्हेरीफाय अर्थातच सत्यापित करायचा आहे. अशा पद्धतीने आपण लॉग इन सक्सेसफुल असा आपल्याला एक संदेश येईल. यानंतर मात्र allow only while using the app याकरिता आपण परमिशन्स द्यायचे आहेत.
आणि ह्या सर्व परमिशन्स दिल्यानंतर आपणाला मुख्य पेजवर रिडायरेक्ट केले जाईल आणि त्या ठिकाणी आपणाला आपले प्रोफाईल, खर्च गणक इत्यादी माहिती पाहायला मिळेल. तसेच मुख्य पेजवरील पीक सल्ला, SOP, मृदा आरोग्य पत्रिका व इतर काही मुख्य मेनू दिसतील, त्याची माहिती मात्र आपण आता जाणून घ्यायची नाही आहे बरं का. आपणाला त्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. धन्यवाद.